संगतीने वाण नाही पण गुण लागतो. नरेंद्रभाईंचे भक्त म्हणा किंवा भाजपचे कार्यकर्ते छत्रपती शिवरायांवर बोलणार नाहीत असे होणारच नाही. आता सुद्धा श्रीराम जन्मभूमी न्यासाचा खजिना सांभाळणारे श्री Govind Giri Maharaj Chhatrapati शिवरायांवर नवीनच संशोधन करून बसले. म्हणे त्या काळात आर्थिक चणचण निर्माण झाली की ईडीप्रमाणे ठरलेल्या लोकांवरच धाडे टाकायचे. सुरत लुटण्याचे त्यांचे प्रयोजन असेच होते. भाजपाच्या रंगात रंगल्याने सगळ्यांच्याच अंगात येते. त्याला Govind Giri Maharaj अपवाद नाही. ती मंडळी शिवराय शिवरायांवरच बोलणार. हा आजपर्यंतचा पर्यंतचा इतिहास आहे. बरे वाईट काय असेल नसेल सर्व शिवरायांच्या माथी मारणार. त्या काळात सुरत हे उत्तर हिंदुस्थान व दक्षिण हिंदुस्थान यांना जोडणारे दुवा होते. मुघलांची व्यापारी पुढारलेली बाजारपेठ होती. आजही जड जवाहिर याबाबत सुरतच प्रसिद्ध आहे. खुद्द आलमगीरास बादशाह औरंगजेब इतकीच खात्री शिवरायांनाही होती. मौल्यवान वस्तूंसह जड जवाहिर यांनी गजबजलेले सुरत इतके हिंदुस्थानात दुसरे शहर नव्हते. म्हणूनच शिवरायांची नजर बसली होती. एक तर स्वराज्यासाठी धनसंपत्ती हवी होतीच, त्याउलट बादशाह आलमगीर यास दहशत बसावी, त्याच्या साम्राज्यामध्ये त्याच्या शिवाय कोणी तरी दांडपट्टा फिरवतो आहे. सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजणारे वंशज चोरीमारीसाठी हात मारणारे नव्हेत. बादशहाच इशारा देणे किंवा वचक बसेल असेच काम होते. एवढे मोठे व्यापारी केंद्र, काही अरब रुपयांची उलाढाल एका झटक्यात त्याची लूट होते हे आलमगीराच्या आकलनाबाहेरचे होय. राजगड ते सुरत जवळचे अंतर नाही. रेल्वे किंवा बुलेट ट्रेनची व्यवस्था नाही. निव्वळ घोडदौड व पायदळ यावरच सर्व परकीय मुलखातून सर्व खजिना महाराष्ट्रात आणला. शिवरायांच्या ज्या काही मोहिमा आहेत त्यावर आजसुद्धा ब्रिटिश विद्यापीठात अभ्यासक्रम चालविले जातात. आग्र्याहून सुटका व सुरतेवरील छापा यावर आजही संशोधन संशोधन चालू आहे. शिवराय व आलमगीर एकमेकांसमोर आग्र्यास आले पण सुरत छापेमारीत सुद्धा एकमेकांना भिडले असेच म्हणावे लागेल. शिवरायांनी बादशहाच्या कमरेला बांधलेला मौल्यवान खजिना कधी लुटला ते बादशहाला कळलेच नाही. ईडीवाल्यांना आजही सुरत लुटायची म्हटल्यावर धाप लागेल एवढे सोपे काम नक्कीच नव्हते. Govind Giri महाराजांचा इतिहासाचा अभ्यास कच्चा असायला हवा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.